नमस्कार श्रोते हो, लेखनानंदमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. लेखक Shrinivas Godse यांच्या आजच्या लेखाचा विषय आहे ख ख खरेदीचा दोस्तानाच्या आठवणीचा. साल एकोणीसशे ऐंशी, ऑक्टोबर नोव्हेंबरचा काळ. दिवाळीची सुट्टी लागली असावी. राजा, मंगलमूर्तीला पिक्चर आलाय बच्चनचा, येणार का? पुजाऱ्यांचा सुनील विचारत होता. आमच्या शेजारी पुजारी परिवार राहत असे. माझं वय जेमतेम बारा वर्ष. हा, पण बच्चन म्हणजे लय भारी. त्यावेळी आम्ही बालमित्र अमिताभचे येडे होतो अक्षरशः. त्याचा पिक्चर दोस्ताना मंगलमूर्ती टॉकीजला लागला होता. मंगलमूर्तीला जायचं म्हणजे नदीवेशीपासून कापड मार्केट म्हणजे जवळजवळ चार किलोमीटरची रपेट कमीत कमी. त्यामुळे रात्रीच्या शोसाठी टॉकीजला जायला कोणी परवानगीच देत नसत. जायचं तर चालत. त्या काळी रिक्षा इचलकरंजीत फार कमी होत्या आणि ज्या होत्या त्याने जाणं म्हणजे लय महाग. दुपारी तीन ते सहाच्या शोला जायची परवानगी आईने दिली. मग मी, सुनील, त्याचा भाऊ संजय आणि देशपांड्यांचा दीपक असे बालमंडळ भर दुपारी दीडला बाहेर पडलो. रमत गमत मंगलमूर्ती टॉकीजवर जायला निघालो. स्टॉलच्या तिकिटाचे पैसे व इंटरवलचा वडा एवढं खायचा खर्च अंदाजे दोन रुपये मंजूर झाला होता. चड्डीच्या खिशात रुमाल आणि पैसे असं ठेवून आम्ही निघालो. विठ्ठल मंदिर, राजवाडा, जनता बँक, अडद पेठ इथपर्यंत वस्ती होती. पुढे थोड्या झोपड्या आणि नंतर दोन बारक्या टेकड्या, एकदम उजाड बरं का. बरं त्या झाल्या की मध्येच दगडाची खण होती. तिथून पुढे मग नव्याने बांधलं जाणारं कापड मार्केट आणि ते ओलांडलं की मंगलमूर्ती टॉकीज. <laughs> जवळजवळ गावच्या बाहेरच म्हणा ना. टॉकीजला पोहोचलो तर ही गर्दी भरलेली. तिकिटे संपली होती अशी चर्चा. तरी पण तिकीट खिडकीशी गेलो तर तिथं नुसती झुंबड हो. डोक्यावर चढून सुद्धा लोक तिकीट काढत असत. सगळाच दांडगावा, त्यात आमच्यासारख्या लहानांना कोण विचारणार. तिकीट पण संपली. आता काय? काही नाही, सरळ सहाच्या शोला परत येऊया. अरे म्हणजे परत घरी जायचं आणि परत यायचं, त्याला दोन तास लागणार. नाही नाही नाही, ते काही नको. एक काम करूया, टॉकीजमध्येच वेळ काढूया, आत्ताच लाईनला थांबूया. आयडिया चांगली होती. शाळेला सुट्टीच होती, तिथेच रांगेला उभी राहिलो. सगळे निघून गेले. आता आमचा नंबर पहिला होता.
तीनचा शो सुरू झाला तसं पब्लिक पांगलं, तरी आम्ही चौघेजण लाईनमध्ये उभे होतो. तिथेच गप्पा मारत बसलो. कोणी चिरमुरे फुटाणे घेतले, कोणी गोळ्या. अहो पण वेळ जाता जात नव्हता. मग तिकिटाच्या खिडकीबाहेर लोखंडी ग्रिलवरून उड्या मार, कुठे लोंबकळत बस असे प्रयोग झाले. दुपारची वेळ असून वातावरण बरं होतं. असाच तास दीड तास गेला असेल. टॉकीजमधून मध्यंतराची रिंग वाजल्याचा आवाज आला आणि आमचे चेहरे खुलले. सूर्य कलला होता. उजाड दुपार संध्याकाळमध्ये बदलली आणि थोडं गार वारं पण सुटलं. थोड्या वेळाने सहाच्या शोला येणाऱ्या माणसांचा वावर सुरू झाला. आमच्या मागं माणसं येऊन उभी राहू लागली आणि हा हा म्हणता वेळ गेला. अहो खिडकीच्या बाहेरचा दिवा लागला आणि जी रेटारेटी सुरू झाली की बोलायचे काम नाही. तिकिटाची खिडकी उघडली तशी एका हातानं मागच्या गर्दीचे धक्के सहन करत करत आम्ही चौघांनी कशीबशी तिकिटे मिळवली. त्या लहान खिडकीच्या आत कोण बसले होते तेही कळत नव्हते. चार स्टॉल द्या असे सांगितले आणि पैसे आत सरकवले. आत आतल्या माणसाने राहिलेले पैसे व तिकिटे हातात कोंबली. ही रेटारेटी वाढली. अहो थंडीत घाम फुटला होता आम्हाला. बाहेर पडण्याच्या रस्त्यावरून पण लोक आत शिरले होते. त्यांच्या गर्दीमधून फटीतून वाट काढत बाहेर पडलो तेव्हा गार वाऱ्यानं बरं वाटलं. तीन तासाची आमची तपश्चर्या मात्र फळाला आली होती. हातात पडलेला तो लाल कागदाचा तुकडा म्हणजे फार मोठी श्रीमंती वाटली हो त्यावेळेला. रुपया सव्वा रुपया तिकिटाची किंमत असेल तरी सुद्धा त्या खर्चाने जे समाधान मिळाले त्याला मात्र तोड नव्हती. पळत पळतच गेट गाठले. तिकीट चेकर वॉचमनच्या हातात तिकीटं ठेवली. त्यानं ती फाडून एक तुकडा आमच्या हातात कोंबला. थिएटरमध्ये जेव्हा प्रवेश केला तेव्हा जणू स्वर्गच आमच्या हातात आला होता. बने चाहे दुश्मन जमाना हमारा, सलामत रहे दोस्ताना हमारा. <laughs> अहो शत्रुघ्न सिन्हा आणि बच्चन स्टेजवर गात होते आणि आमची खरेदी आम्हाला फरमास आनंद देत होती. चित्रपट संपला आणि तेवढ्या रात्री चार किलोमीटरचं अंतर तुडवत परत आम्ही नदीवेस गाठली. तेव्हा दहा वाजताची आपली आवड लागली होती. घरी परतलो तर माझी आई तरी मला काही बोलली नाही, पण सुनीलच्या घरी मात्र संध्याकाळी भिंतीवर अडकवलेल्या देवाच्या फोटोनं आपली जागा सोडली होती आणि त्याच्या आईचे मन अनेक शंकांनी भरून आले होते. काळजीने त्यांचा जीव सैरभैर झाला होता. हो. केव्हाची दुपारची बाहेर पडलेली घरातली मुले आता आता रात्र झाली तरी अजून परतली नव्हती. या काळजीने त्यांच्या डोळ्यात पाणी उभे राहिले होते. एका हाताने पोरांना जवळ घेऊन ती आई रागवत होती अन रडतही होती.
<laughs> असा तो मोठा विचित्र दिवस. आजही मला ही घटना जशीच्या तशी लक्षात आहे बरं का. आणि आमची ती खरेदी पण. हा, सुनीलच्या आईला कधी आता भेटण्याचा योग आला तर ही घटना जरूर आठवते. त्या टीममधील सुनील आणि दीपक आज फार दूर निघून गेलेत हो. तिथून ते परत येणं शक्य नाही. माझ्या मित्रांनो, आजही तुमचा दोस्ताना मला आठवत राहतो. ना बिछड़ेंगे मरके भी हम दोस्तों, हमें दोस्ती की कसम दोस्तों, पता कोई पूछे तो कहते हैं हम कि एक, कि एक दूजे के दिल में रहते हैं हम, नहीं और कोई ठिकाना हमारा, सलामत रहे दोस्ताना हमारा. धन्यवाद. श्रोते हो, हा लेख कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा आणि हो, आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.